भारत सरकारने निर्णय घेतलेला आहे की आता इयत्ता तिसरी पासूनच ए आय म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्तेची शिकवणीचा अभ्यासक्रमामध्ये समावेश करावा असा निर्णय घेण्यात आलेला आहे. भारत सरकारच्या शिक्षण मंत्रालयाने घेतलेल्या एका ऐतिहासिक निर्णयानुसार दोन हजार सव्वीस सत्तावीस या शैक्षणिक सत्रापासून इयत्ता तिसरी पासूनच आर्टिफिशियल इंटेलिजंट ए आय आणि कॉम्प्युटेशनल थिंकिंग, ज्याला आपण सी टी, या दोन विषयांचा समावेश राष्ट्रीय अभ्यासक्रमामध्ये करण्यात येणार आहे असा निर्णय भारत सरकारने घेतलेला आहे. याचं उद्दिष्ट काय, कशासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे ते माहिती करून घ्या. विद्यार्थ्यांना लहान वयातच डिजिटल जगाशी परिचित करून देणे आणि भविष्यातील तंत्रज्ञानासाठी सक्षम बनवणे हा या निर्णयामागील मुख्य हेतू सांगितला जात आहे. याबद्दलची महत्वाची माहिती काय आहे लक्षात घ्या. हे जे अभ्यासक्रम आहे एनईपी राष्ट्रीय शिक्षण धोरण आणि एनसीएफ राष्ट्रीय अभ्यासक्रम चौकट दोन हजार तेवीस यानुसार ही योजना राबवली जाणार आहे. अभ्यासक्रमाची रचना जी आहे ती एनसीआरटी, सीबीएसई, केव्हीएस, एनव्हीएस या संस्थांच्या मदतीने केली जाणार आहे. I I T मद्रासचे प्राध्यापक कार्तिक रमन यांच्या अध्यक्षतेखाली एक तज्ज्ञ समिती तयार करण्यात आली आहे जी ए आय अभ्यासक्रम तयार करेल. शिक्षकांना विशेष प्रशिक्षण दिले जाईल. तसेच ए आय विषयासाठी डिजिटल संसाधने आणि विद्यार्थी अनुकूल पुस्तकं उपलब्ध करून दिली जातील. यामध्ये काय शिकवलं जाणार आहे विद्यार्थ्यांना, ए आय म्हणजे काय आणि त्याचा आपल्या दैनंदिन जीवनाशी संबंध कसा जोडता येईल किंवा त्याचा उपयोग कसा करून घेता येईल, डेटा म्हणजे काय, मशीन कसे शिकतात आणि स्मार्ट तंत्रज्ञानाचे उपयोग नेमके कोणकोणते आहेत ते, त्याचबरोबर सोपे प्रयोग, गेम्स आणि कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित प्रकल्पांच्या माध्यमातून त्यांना शिकवले जाईल. शिक्षक व पालकांसाठी याचे फायदे काय असतील? शिक्षकांसाठी ए I teaching toolkit उपलब्ध होईल आणि त्याचबरोबर पालकांना मुलांच्या डिजिटल साक्षरतेविषयी जागरूक केले जाईल. विद्यार्थ्यांमध्ये लॉजिकल थिंकिंग, सर्जनशीलता आणि समस्या सोडवण्याचे कौशल्य विकसित होतील हे अपेक्षित आहे. आता शिक्षण मंत्रालयाचे मत काय पहा याच्याबाबत. भारताला तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात जागतिक स्तरावर सक्षम बनविण्यासाठी मुलांना लहान वयापासून ए आय आणि कॉम्प्युटेशनल थिंकिंग याची ओळख असणे अत्यावश्यक आहे. तर पालक मित्रांनो, ही महत्वाची शैक्षणिक क्षेत्रामधली अत्यंत महत्वाची बातमी जी की मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला, ही बातमी समजून घ्या. आणि पुढील शैक्षणिक वर्षापासून म्हणजे दोन हजार सव्वीस सत्तावीस या शैक्षणिक वर्षापासून ए आय आणि सी टी या दोन विषयाचा अंतर्भाव आता शालेय शिक्षणामध्ये करण्यात येणार आहे.